नमस्कार मित्रांनो, कुक विथ मधुबाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. बघा, आता मधुबालाने आहे ना शेतामधून आहे ना हिरवी हिरवी गार अशी कांद्याची पात आणलेली आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी कांद्याची पात इथं कापलेली आहे आणि इकडे बघा, तेच त्याच्या बाजूला जे आहे ना कांदे असतात ते कापलेले आहेत. बघा, कांद्याची एक गड्डी घेतली होती, त्या कांद्याच्या गड्डीमधून हे कांदे आम्ही बाहेर काढले आहे. बघा, मधुबालाचा किती एक दिमाग किती चालतंय बघा. हे कांदे वेगळे काढण्याचं कारण म्हणजे हेच कांद्यामधून फोडणी देणार, म्हणजे दुसरे कांदे चिरायची गरज नाही, कापायची गरज नाही. हे झाले कांदे वेगळे काढण्याचं कारण म्हणजे हे फोडणी देण्यासाठी आहे मित्रांनो, समजून घ्या तुम्ही. <laughs> आणि हे जे आहे ना पात आहे, पात ही बघा, आ हा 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 हा, काय नुसतं पाण्यानं तोंड माझं भरलं. हे हे मित्रांनो, हे फावूनच हे ना हिरवीगार भाजी का फावून आणि ही पात फावून जसं काय मी गट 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 खावाच असं वाटायले मित्रांनो. बघा, हे एवढी हिरवीगार आहे, तसं तोंडाला पाणी सुटायला लागले मित्रांनो. हे मधुबालाची एक कमाल आहे, एक धमाल आहे, कमाल आहे मित्रांनो. बघून घ्या ते मधुबाला या चॅनलला तुम्ही लाईक करत जा मित्रांनो, सबस्क्राईब करत जा. खास तुमच्यासाठी व्हिडिओ आहे मित्रांनो. हे मधुबालाने हे असे एक टॅक्ट काढलेले आहे, अशी युक्ती काढलेली आहे खास हे तुमच्यासाठी मित्रांनो. बघा मित्रांनो, ही तुम्ही एक अवश्य एक करून बघा. ह्याच्यामध्ये तुम्ही ह्या कांद्याच्या पातीमध्ये तुम्ही आहे ना हरभऱ्याची डाळ टाकून खावा. एकदम तुम्ही वर्षभरच खात राहशाल. तुम्ही म्हणशाल, अगं म्हणशाल तुमच्या पत्नीला, अगं माहिती कुकुबाई मधुबालामध्ये जे तुम्ही भाजी केलेली आहे तशी मला एक अशी कांद्याची पात आणि हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याची डाळ टाकून मला एक करून दे गं, असं म्हणशाल तुम्ही आपल्या पत्नीला. आणि तुमची आई जर आईला मी म्हणशाल, ए मम्मी मम्मी माम माम, मग जे कुक विथ मधुबाला ह्या चॅनलमध्ये जे ना हिरवी हिरवी जशी कापून ठेवलेली आहे ती ही <laughs> डाळ, हिरवी हिरवी डाळ, हिरवी हिरवी भाजी, ते बी लाईक करा, शेअर करा.
आता बंद करा.
Okay, bye.